बेस्टची आर्थिक स्थिती उत्तम नसल्याने नवीन बस खरेदी होत नाही. शासनाने ह्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आयुर्मान संपलेल्या गाड्या रस्त्यावर येणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आमदार सुनील शिंदे यांचं विधानपरिषदेत वक्तव्य.
सभापती महोदय, टू एटी नाईनच्या माध्यमातून आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दहा डिसेंबर रोजी कुर्ल्यासारख्या विभागामध्ये बी एस टी बसच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपघात घडला आणि सात साताहून अधिक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गोवंडी येथे देखील शिवाजीनगर जंक्शनजवळ बसच्या धडकेत एक पंचवीस वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईतील बेस्ट अपघाताची एकाच आठवड्यातील ही चौथी घटना आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ तीनशे सत्तेचाळीस विविध असे बी एस टीच्या माध्यमात बी एस टी बस गाडीच्या माध्यमातून अपघात झाले आणि अनेक निष्पाप नागरिकांना त्या ठिकाणी बळी जावं लागलेलं आहे. बी एस टीची आर्थिक परिस्थिती पाहता ज्या गाड्यांचा लाईफ संपलेला आहे त्या गाड्या आता रोडवर आणता येत नाही आणि मग नवीन बसेस खरेदी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही. अशा कारणास्तव मुंबईकरांचा जीव कुठेतरी आता या माध्यमातून धोक्यात येतोय. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला गांभीर्यतेने बघायला पाहिजे आणि बी एस टीच्या आयुर्मान संपलेल्या गाड्या जर रस्त्यावरून अपघात होणार असेल तर ते दुर्दैव आहे. त्यामुळे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की माझा हा स्थगन स्वीकारावा आणि त्याच्यावरती या सभागृहात चर्चा घडवून आणावी.